नाशिक मखमलाबादच्या स्वामी विवेकानंद नगरातील महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा उत्साह मोठ्या आनंदात साजरा झालाय. ओम नमः शिवाय, जय भोले, हर महादेव, जय शिवशंकरच्या नामघोषात मखमलाबाद म्हसरूळ रोडवरील मखमलाबाद पाण्याची टाकी परिसरात स्वामी विवेकानंद नगरमध्ये श्री महादेव मंदिरात स्थानिक रहिवासी नागरिकांच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सकाळी श्री क्षेत्र पंचवटी रामतीर्थ येथून शिवभक्तांनी पदयात्रेने आणलेल्या जलाने श्री महादेव मूर्तीला तसेच यावर्षी बनवून आणलेल्या नवनिर्मित पंचधातूच्या मुखवट्याला मंदिराचे सेवेकरी प्रकाश भदाने, बाळासाहेब गांगुर्डे यांच्या हस्ते जलदुग्धाभिषेक पूजन करण्यात आलं. महादेव मंदिर सेवा भक्त मंडळाचे सुदर्शन सातपुते, दीपक कांडेकर, निलेश सोनवणे, समाधान बोडके, योगेश गांगुर्डे, सुनील वैद्य, चंद्रकांत देशमुख, रामकाळे यांच्या हस्ते होम हवन, महाआरती पूजन पार पडलं. महाशिवरात्री निमित्ताने महादेव मंदिर ते परिसरात सायंकाळी सवाद्य भव्य मिरवणूक काढण्यात आली. या लक्षवेधी भव्य मिरवणुकीत बालगोपाळांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वच क्षेत्रातील नागरिकांनी सहभाग घेऊन जय भोलेशंकर, जय शिवशंकर, हर हर महादेवचा नामघोष केला. या मिरवणुकीमध्ये सर्वांनीच मनसोक्त ठेका धरला. यावेळी महादेव मंदिरासह स्वामी विवेकानंद नगरचा संपूर्ण परिसर शिवमय भक्तिमय झालेला पाहायला मिळाला. महादेव मंदिर व परिसरात लक्षवेधी केलेल्या विद्युत रोषणाने संपूर्ण परिसर उजळून निघाला. या उत्सवाची सांगता फराळ महाप्रसाद या कार्यक्रमाने झाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मखमलाबाद स्वामी विवेकानंद नगरातील रहिवाशी महादेव मंदिर भक्त मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे, नाशिक.